बातमी सोलापुरातून. Solapur शहरातील आदिला नदीला पूर आलेला आहे. वसंत विहारसह उपनगरांना पुराचा वेढा पडलाय. पुरामुळे रस्ते जलमय झालेत, घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय. आजपर्यंतची रेकॉर्ड ब्रेक पूरस्थिती ही सोलापुरात निर्माण झाली आहे. 25,000 लोकसंख्येला जोडणाऱ्या ओढ्यावरील मार्ग हा बंद झालाय. या विदारक परिस्थितीचा ड्रोनच्या सहाय्यानं क्षणचित्र टिपलेली आहेत नागेश रानशिनकर यांनी. ही ड्रोन दृश्य आपण पाहतोय. परिसरामध्ये प्रचंड पाणीच पाणी झालेलं आहे. नदीला पूर आलाय, त्यामुळं नागरी वस्तीमध्ये सुद्धा पाणी शिरलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. रवी, काय स्थिती आहे तिथली?
निश्चितच जगदीश, आपण पाहायला गेलं तर Solapur, धाराशिव आणि अहिल्यानगर येथील मुसळधार पावसामुळे जे आहे Solapur जिल्ह्यातील भीमा नदी असेल, सीना नदी असेल, या नद्यांना महापूर आलेला आहे. आणि त्यातच शहरातील आदिला नदी जी आहे ती प्रशासनाच्या फक्त कागदावरती नोंद होती, मात्र महापूर इतका आहे की ती आदिला नदीचं सुद्धा दर्शन आता सोलापूरला होतानाचं चित्र पाहायला मिळते. आदिला नदी ही आता शहरातून वाहताना दिसत आहे आपल्याला. शहरातील उपनगरासह शहरातील अनेक उपनगरे आहेत ते सध्या पाण्याखाली आलेले आहेत. वसंत विहार असेल, व्यंकटेश नगर असेल, देशमुख पाटील वस्ती परिसर असेल, या परिसरामध्ये सध्या पाणी शिरलं आहे. आदिला नदी आता कुठेतरी मोठं रौद्र रूप धारण केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जगदीश,
इथे काय नुकसान काय झालंय शेतीचं, नागरिकांचं?
सध्या हा जो परिसर आहे तो उपनगर आहेत आणि काही ठिकाणी ज्या वस्त्या आहेत त्या सध्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. नागरिकांना जे यायचा जायचा जो रस्ता आहे तो पूर्णपणे बॅरिकेड लावून महापालिका प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात आलेला आहे. कुठेतरी ह्या नदीमुळे जो आहे ती नागरिकांची मोठी तारांबळ होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
ठीक आहे
जगदीश.
रवी, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.